जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sanjaynagar police ठाण्याची धाडसी कारवाई. जबरी चोरीतील तीन चोरांना अटक. नव्वद हजार पाचशे रुपये किमतीचा सोन्याचे दागिने हस्तगत. दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा तीस वाजता संजयनगर येथील दत्त कॉलनी राजास्वामी व्यायामशाळेजवळ फिर्यादी नामे संगीता रामचंद्र ठोंबरे ठोंबरे वय छप्पन वर्षे राहणार दत्त कॉलनी राजास्वामी व्यायामशाळेजवळ सांगली यास तीन अनोळखी आरोपी आरोपी नाव वाहिद मुसा पकाली वय एकोणपन्नास राहणार शिंदेमाळा सांगली. सलीम मेहबूब शेख वय पस्तीस राहणार स्वस्तिक चे ब्रिजच्या मागे संजय गांधी झोपडपट्टी टिंबर एरिया सांगली. तर तिसरे आरोपी तातोबा लक्ष्मण कांबळे वय पन्नास राहणार नवीन वसाहत उत्तर शिवाजीनगर. या तिघांनी घरात घुसून त्यापैकी एकाने फिर्यादीच्या पतीच्या डोळ्यात चटणी टाकून त्याच्या पोटाला चाकू लावला तर गळ्यास विळा लावून फिर्यादीच्या गळ्यातील बोरमाळ व कानातील कर्णफुले जबरदस्तीने काढून घेण्यात आली. घरातील डब्यात ठेवलेले गंठण घेऊन गेले आहेत. म्हणून संजयनगर पोलीस ठाण्यात तीनशे तेवीस दोन हजार चोवीस तीनशे नऊ तीनशे तेहतीस तीनशे एकावन्न प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी दाखल झालेला हा गुन्हा पस्तीस हजार रुपये किमतीच्या कानातील डिझाईनचे सोन्याचे कर्णफुले व झुमके वर्णनाचे दहा ग्रॅम वजनाचे झुमके, पस्तीस हजार रुपये किमतीचा दहा ग्रॅम सोन्याचा बोरमाळ, वीस हजार रुपये किमतीचे आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण व मणी, पाचशे रुपये किमतीचा एक मोबाईल असे एकूण पन्नास हजार नव्वद हजार पाचशे रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला. गुन्ह्याचे गंभीर स्वरूप पाहता तात्काळ सदर गुन्हा उघड करण्याकरता सूचना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी दिल्या होत्या. दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक बायाजीराव कुरळे, संजयनगर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील विनोद साळुंके, संतोष पुजारी, दीपक गायकवाड, नवनाथ देवकते, सुशांत दोंडाळे, आकाश गायकवाड असे सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना त्यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत वरील तिघांची सदर गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सध्याचा गुन्हा केला ही कबुली दिली व त्यांच्याकडून सर्व वर्ण व त्या वर्णनाच्या मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दिलावर सय्यद हे करीत आहेत.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.